सरसंघचालक मोहन भागवत यांनी पुण्यात एका पुस्तकाचं प्रकाशन करताना वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. लोकमान्य टिळकांनी रायगडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला होता. या वक्तव्यानंतर यवतमाळमध्ये फुले, शाहू आणि आंबेडकर यांच्या अनुयायांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यासमोर तीव्र निदर्शनं करून सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या अटकेची मागणी केली.
संविधान निर्माण करताना काय अपेक्षित होतं ते जरी आपण डोक्यात घेतलं, 1% जरी आपण घेऊ शकलो आणि आपण खऱ्या रॅशनलवादी जर बनलो तर असे यांची कोणाचीही यांची कुठेही असो आपले यांची कधीही अशी यांची काय म्हणतो आपण यांची हिंमत होणार नाही आहे असा बोलण्याची नाही करण्याची. हा एक क्रिमिनल कॉन्स्पिरसी आहे. हे काही जाणून बुजून नाही, बाळबुद्धी नाही किंवा काही नाही. मुद्दाम दिदीच आपण म्हटलं त्या दिवशी की ही एक टेस्ट आहे की किती लोक याच्या विरोधात येतात. जरी आपण म्हटलं की 10,000 15,000 नसाले, या ठिकाणी 100 जरी बसले असेल तरी ते सुद्धा महत्वाचे आहे. कारण की फुल्यांना सुद्धा एकटा संघर्ष करावा लागला होता, सावित्र्यांना एकटा संघर्ष करावा लागला होता. म्हणून मी माझ्या भाषणाचा शेवट या ठिकाणी करतो की आपण खरे सत्यशोधक बनूया, खरे रॅशनलवादी बनूया आणि म्हणजे असे यांचे पुन्हा बोलण्याची हिंमत होणार नाही आणि वारंवार आपल्याला आपला पूर्ण दिवस या निषेध सभेमध्ये आपल्याला टाकावं लागणार नाही, एवढं मी या ठिकाणी बोलतो.